सालाबाद प्रमाणे श्रीरामनवमी निमित्त व श्री काशाई माता यात्रेनिमित्त कोंभाळणे तालुका अकोले जिल्हा अहमदनगर येथे बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता भव्य बेमुदत निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. मैदानमधील प्रमुख कुस्त्या पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान विक्की चहाल, पैलवान शैलेश शेळके विरुद्ध पैलवान योगेश पवार, पैलवान सुहास बोडगे विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे यासह इतर अन्य तुफानी कुस्त्या सदर मैदानमध्ये होती. या मैदानासाठी विशेष उपस्थिती अर्जुनवीर डीवायएसपी पैलवान राहुल नाना आवारे, कोंभाळणे गावचे भूषण पद्मश्री राहीबाई पोपेरे, उपजिल्हाधिकारी नितीन सदगीर साहेब. या मैदानचे स्वागतोत्सुक महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर. सदर मैदान कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनलवर ब्याण्णव देशामध्ये थेट प्रक्षेपित केलं जाईल. या मैदानचे कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व कोंभाळणे यात्रा कमिटी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.